नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे एक एप्रिलपासून आता संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार या ठिकाणी सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट हे एक तारखेपासून आता संपूर्ण राज्यात सुरू होणार या ठिकाणी सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी. मग एक एप्रिलपासून जर संपूर्ण राज्यात सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी सुरू झाली, जी शंभर टक्के सुरू होणार आहे, याचा मग एक एप्रिल नंतर हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, या परिणामामुळे एक एप्रिल नंतर देशातील बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा किती वाढणार आणि मग या तेजीमध्ये एक एप्रिल नंतर आपण हरभरा विक्री करायची अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नांची जर आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एक एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये ज्या पद्धतीनं हरभऱ्याची खरेदी सरकारनं सुरू केली त्याच धर्तीवरती आता आपल्या राज्यामध्ये सुद्धा एक तारखेपासून सुरू होणार सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी. मग एक एप्रिल पासून संपूर्ण राज्यात हरभरा खरेदी सुरू झाल्यानंतर याचा आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावरती परिणाम कशा पद्धतीनं होताना दिसणार, या परिणामामुळे आपल्याला हरभऱ्याचा भाव हा किती वाढताना दिसणार व या तेजीमध्ये मग आपण एक तारखेनंतर हरभऱ्याची विक्री कधी व कोणत्या भावावर करावी या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याची दर पातळी ही देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला चार हजार आठशे पासून पाच हजार तीनशे पाच हजार चारशेच्या दरम्यान दिसत आहे. सरकारने जाहीर केलेला जो हमी भाव आहे तो आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. म्हणजे सरकारच्या हमी भावापेक्षाही सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा जो दर आहे तो तब्बल या ठिकाणी चारशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटल कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी सुरू होणं हे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्या दिलासादायक चित्र आहे, एवढं मात्र खरं. याच्यामुळं काय होणार? आता याच्यामुळे एक गोष्ट होणार की आपल्याला एक पर्याय निर्माण होणार की आपण आता खुल्या बाजारात सुद्धा हरभरा विक्री करू शकतो अथवा सरकारला डायरेक्ट आपण हरभरा त्या ठिकाणी हमी भावावर देऊ शकतो. एवढंच आहे की सरकारला हमी भावावर हरभरा आपण विकल्यानंतर थोडा पेमेंटला थांबावं लागते, पण फरक जर पाचशे आणि सहाशे रुपये प्रति क्विंटलचा असेल तर ते थांबणं सुद्धा परवडते, हे मात्र खरं. आता एक तारखेपासून मोठ्या प्रमाणात सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी सुरू झाली की याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार व याच्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव सुधारणार. याच्यामुळे हरभरा भाव पातळी पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान येऊ शकते, म्हणजे हमी भावापेक्षा खालीच राहील, परंतु एक ऑप्शन निर्माण झाल्यामुळे हरभऱ्याच्या भावात तेजी येऊ शकते. आता अशा परिस्थितीमध्ये हरभरा विक्री करण्याचा विचार करत असाल तर मला एवढंच वाटतंय की बाबा जून जुलै नंतर जेव्हा सण उत्सवाची मागणी वाढेल त्यावेळेस हरभऱ्याचा भाव हा पुन्हा आपल्याला वाढताना दिसणार आहे आणि याच्यामुळं जर आपण जून जुलै नंतरचा विचार केला तर नक्की हरभरा सहा हजार पार जाणार आहे. यामुळं आपण घाई गडबड न करता जर थांबून विक्री केलं तर फायदा होईल, परंतु ज्यांना आता तात्काळ पैशाची गरज आहे त्यांना हे ऑप्शन आहे की त्यांनी हमीभावावर सरकारला जर हरभरा विक्री केला तर मला वाटते पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव त्यांना मिळू शकतो. तर सध्याची ही लाख मोलाची अपडेट होती आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची की बाबा आता रजिस्ट्रेशन तर सुरू झाले पण खरेदी एक एप्रिलपासून सुरू होणार आहे, यामुळे शंभर टक्के हरभरा भाव वाढतील याबद्दल शंका नाही. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारामध्ये हरभरा भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडलाच असणार, त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.